आधी वडी आली, भगवान आले, भगवानला घ्या व्यवस्थित. हे आमचे शेजारी आहेत आणि पाण्याचा अंदाज कधी पण.
दादा, काय नाव तुमचं आणि पुराच्या पाण्यानं वेढा दिलेला आहे घराला, काय परिस्थिती आहे सध्या?
मी फारुख शफी बागवान. पुराच्या पाण्याने लय वैताग आलेला आहे. हा दरवर्षीचा त्रास आहे. माझ्या घरात पेशंट आहे, माझी आई डायलिसिस पेशंट आहे. उचलून न्यायला लागतो, उचलून बसवायला लागतो. या पुराच्या पाय आम्ही जायचं कुठं? आणि सरकार अजिबात इथं बघायला येत नाही. एक पण माणूस कोण आला नाही सकाळपासून. हा पाऊस सकाळीपासून जो चालू झाला अजूनपर्यंत पाऊस चालू आहे आणि पाणी भरलेलं आहे. आणि खाया पियाचे एवढे हाल बेकार आहेत का त्याचा काय सांगू शकत नाही. आता अशी परिस्थिती आलेली का महिने आता जाऊन जीव द्यावा एवढी परिस्थिती खराब आहे. सरकारने अजिबात आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. कुठल्याही बाबतीत लक्ष आमच्यावर आहे नाही, त्यांचा अजिबात लक्ष नाही. या दरवर्षाचा त्रास आहे. आत्ता पण माझ्या घरात पाणी आहे, माझ्या दुकानाचा लॉस झालेला आहे, माझ्या घरात पेशंट आहे. मला एवढा भीती वाटली का रात्री हा पाणी अजिबात उतरायला मागत नाही. रात्री कसं काय पाणी उतरला आणि रात्री झोप बिलकुल येणार नाही या पाण्यामुळं. एवढी परिस्थिती खराब आहे या पाण्याची. हां, आणि असं वाटतं का आता जीव द्यावा आणि काय रात्री जेवणा खाण्याची पण बिलकुल सोय नाही. अशी परिस्थिती विहीर आहे, इथे विहिरीमध्ये जाऊन जीव द्यावा असं मला वाटतंय.
दादा, काय सांगाल, नागोठण्यामध्ये सातत्यानं पूर परिस्थिती निर्माण होते, आपल्या घराभोवती देखील पुराच्या पाण्याचा वेढा बसतो, काय एकूणच सध्या परिस्थिती आहे, काय नाव आपलं?
माझं नाव आसिफ मुल्ला आहे. पाण्याची परिस्थिती अशी आहे की अंबा नदीला खोल नसल्यामुळे पाणी जाण्याचा मार्ग अडथळा आहे पुढेसुद्धा, त्याच्यामुळे इथे पाणी जे आहे ते मागे येतो आहे. खोपोली ह्या भागामध्ये जर जोरात पाऊस झाला, नागोठणे परिसरामध्ये जोरात पाऊस झाला तर सर्व पाणी जे आहे ते सर्व घराच्या दिशेने म्हणजे गावामध्ये शिरतो आहे. त्याच्यामुळे भरपूर नुकसान होत आहे आमचा. सातत्याने दरवर्षी तसंच नुकसान होत आहे. प्रशासक ह्याच्यावरती कुठल्याच गोष्टीवर लक्ष देत नाही. मी प्रशासकाकडे विनंती आहे की जे दरवर्षी पाणी येते तर काहीतरी ह्याच्यावरती मार्ग प्रशासकांनी करावा म्हणून.
दादा, काय नाव आहे तुमचं, काय सांगाल?
हा, मी अधिकारी साजिद, राहणार नागोठणा इथलाच आहे रहिवासी. इथं आमच्याकडे पाठीमागे बघा काय परिस्थिती आहे. पाण्याचा पहिले परिस्थिती बघा. आमची मशीद पाण्यामध्ये, आमची शाळा दोन दोन शाळा आहेत माझ्या पाठीमागे, दोन दोन शाळा आहेत. त्या शाळेमध्ये लहान लहान मुलं शिकत आहेत, कोण बघायला येत नाही, काय सांगत नाही. 11:30 नंतर म्हणजे मला तर वाटतं 11:30 नंतर त्यांना त्या सरांना पण एक अल्टिमेशन आलं का बंद करा, शाळा सुट्टी द्या. एवढा उशिरा ते लहान लहान शाळेचे तिथं विद्यार्थी तिथं उभे असतात. तो बस स्टॉप आहे तिथं, बस स्टॉप, रिलायन्सचे मुलं तिथं आणि पाणी समोर होतं. सकाळची ही कंडिशन आहे का प्रशासनाने लक्षच देत नाही.
प्रशासनाने आम्हाला माहिती द्यायला पाहिजे की बाबा पाणी तिथं पाणी येणार आहे, सावधानतेने तुम्ही राहा.
प्रशासनाने कसं करायला पाहिजे, माहिती द्यायला पाहिजे का बा रेड अलर्ट आहे. तुम्ही सकाळी लहान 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 मुलं शाळेला माझ्यासमोर गेले, शाळा बंदच नव्हती ना. जेव्हा गेले तेव्हा माहिती पडला की बाबा शाळा बंद होणार आहे, मग त्यांनी सुट्टी दिली. एवढा उशिरा सोडून नाही चालणार. लहान मुलं होते माझ्यासमोर, पाठीमागे जिल्हा परिषदेची शाळा आहे. असं नाही ना, प्रशासन लक्षच देत नाही, कोण बघायला येत नाही, पंचायतवाले येत नाही, असं आहे ना.
असं वाटते ना काय,
घरामध्ये पाणी आहे रातभर, वातावरण आमचं आता रातभर आम्ही झोपणार नाही, कारण आमच्या पायाखाली पाणी बघा किती आहे.
आमच्या घरात पेशंट आहे, हा
रात्री काय पाणी होईल नाही होईल, वाढेल, काही प्रशासन लक्ष देत नाही.
पेशंटला घेऊन रात्री कुठे धावणार आम्ही?